प्रतिकूलतेतही जगणे हे एक व्रतच असते. प्रतिकूलतेतही जगणे एक व्रतच असते. संकटाचे आव्हान झेलण्याचे सामर्थ्य मग एका छोट्या वेलीत पण दिसून येते आणि आपले अस्तित्व ते स्थिर ठेवते, आपले अस्तित्व ते स्थिर ठेवत असते. तर सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या आपण हे जीवन जगत असताना आपलं अस्तित्व काय आहे, आपण आपलं अस्तित्व कसं जोपासायचं, आपण आपलं अस्तित्व कसं टिकवून ठेवायचं, एक हे महत्त्वपूर्ण विषय आपण बोलणार आहोत. एक महत्त्वपूर्ण हा विषय आपण समजून घेणार आहोत. एका लीळेच्या मार्फत आपण हे जाणून घेणार आहोत. हे जर हे जे देवाने आपल्याला आयुष्य दिलेलं आहे, हे आयुष्य प्रत्येकासाठी सारखंच मिळालेलं असतं. प्रत्येकाला सगळं काही सारखंच भेटलेलं असतं. फक्त फरक एवढाच असतो की प्रत्येकजण आपलं अस्तित्व एक वेगळ्या वेगळ्या प्रकारे एक वेगळ्या वेगळ्या प्रकारे साकारतो, एक वेगवेगळ्या प्रकारे ते घडवत असतो. आणि आजूबाजूला आपल्या कितीही गर्दी असली ना तरीसुद्धा आपल्या स्वतःचे अस्तित्व हे आपल्या स्वतःलाच टिकवून ठेवावे लागते. आणि या फुलासारखे, फुलपाखरासारखे उमलून परत वर यावे लागते, तेव्हाच या जन्माचं या सार्थक होऊन जात असतं. आपल्याला आपलं अस्तित्व हे टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करावं लागतं. जसं ज्या प्रकारे लीळा चरित्रामध्ये प्रत्येक भक्तिजनाने त्यांचं अस्तित्व अस्तित्व स्थिर केलेलं आहे, टिकवून ठेवलेलं आहे, लीळा चरित्रात आपल्याला दिसून येतं. त्यांनी त्यांचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. प्रत्येक भक्तिजनाने लीळा चरित्रामध्ये स्वामींच्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व स्थिर केलेलं आहे. म्हणून अजूनसुद्धा आपण त्यांच्या स्मृती झालं, त्यांच्या लीळा झालं, त्यांनी कशा प्रकारे स्वामींची सेवादास्य केलेलं आहे, असं वेगवेगळ्या आपण वेगवेगळ्या प्रकारे त्या भक्तिजनाचं चिंतन आपल्याला होऊन जात असतं. आणि त्या भक्तिजनाच्या चिंतनामधूनच आपल्याला एक लाभ होऊन जातो, ते म्हणजे त्या परमेश्वराच्या लीळाचं चिंतनसुद्धा आपल्याला होतं त्या भक्तिजनाच्या मार्फत. ते भक्तिजनांनी कशा प्रकारे स्वामींच्या सन्निधाने आपलं अस्तित्व टिकवून ठेवलेलं आहे आणि आपल्या अस्तित्वाचा शोध आपल्या स्वतःलाच घ्यावा लागतो. पण आता हल्लीमध्ये काय झालेलं आहे, आता हे आपलं हे जे वातावरण इंटरनेट वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये, या सुखसोयीमध्ये आपण काय आहोत, आपण या भूतलावर हे जन्म आपला कशासाठी झालेला आहे आणि जन्माचं सार्थक कशानं होणार आहे हे आपण विसरून गेलेलो आहोत. आपण इथे कशासाठी आलेलो आहोत, आपण कोण आहोत, हे आपलं अस्तित्व कुठे हरवून गेलेलं आहे. त्यावर मला एकच गोष्ट आठवते, ती गोष्ट म्हणजे एक सिंह अस एक सिंहिणी असते आणि ती गरोदर असते, ती प्रेग्नेंट असते. तेव्हा ती एका मेंढ एका मेंढ्याचा कळप तिथं चरत असतो आणि त्या चर चरणाऱ्या त्या मेंढ्याच्या कळपावर ती झडप घालते आणि ती झडप झडप घालता वेळेसच ती तिच्या बाळाला जन्म देते आणि तिचा मृत्यू होतो. आता या मेंढ्यांना वाटतं आता आपलं आता या बाळाला आपल्याशिवाय कोणीच नाही, आपण याचं संगोपन करावं. त्या मेंढ्यांनी त्या सिंहाच्या पिल्ल्याला आपलं बाळ म्हणून सांभाळलेलं होतं आणि ते आता मेंढ्यासोबत हळूहळू हळूहळू मोठं होऊ लागलं होतं. ते सिंह आता चांगल्या प्रकारे मोठा झालेला आहे, तरीसुद्धा त्या मेंढ्याच्या कळपासोबत ते गवत खाऊ लागतो, कारण लहानपणापासून त्या त्याच्यावर संस्कार तेच पडलेले होते. आणि सिंह दिसला की तो सुद्धा घाबरायला लागला होता. आता एके दिवशी असेच सगळे ते मेंढ्याचा कळप ते चरायला त्या जंगलामध्ये फिरत असतो, ते मेंढ्या चरत असतात, त्यांच्याबरोबर सिंहही असतो आणि तिथेच एक दुसरा सिंह आलेला असतो. त्या सिंहाला तर आश्चर्यच वाटतं, एवढ्या एवढ्या मेंढ्याचा कळप आहे ना, एवढ्या मेंढ्यामध्ये एक सिंह तिथं आहे आणि ह्या मेंढ्या त्या सिंहाला जरासुद्धा घाबरत नाहीत. हे पाहून त्याला आश्चर्यच वाटलेलं असतं. आणि जेव्हा त्यांना सगळ्यांना तो नवीन आलेला सिंह दिसतो तेव्हा सगळे घाबरून तिथून पळत असतात आणि त्यांच्याबरोबर तो सिंहसुद्धा पळत असतो. हे पळालेलं हे दृश्य पाहून तर त्याला अचानकच आश्चर्य झालं, अरे मला पाहून त्या मेंढ्या पळाल्या हे तर ठीक आहे, पण मला पाहून हा सिंह का पळायला लागला? आता त्याला प्रश्न पडला. मग ते दुसऱ्या दिवशी पुन्हा परत आला आणि त्या सिंहाला एकटा असता असल्या वेळेस आधी आधी समजून सांगायचं ते त्याने खूप वेळा प्रयत्न केलेला होता की अरे बाबा तू सिंह आहेस, तू या हा मेंढ्या नाही आहेस, तू मेंढ्या नाही आहेस, तू सिंह आहे. आणि ते त्या मेंढ्याप्रमाणेच बेबीसुद्धा करायला लागत होता. आता त्या सिंहाला वाटलं याला असं सर्वांसमोर समजून सांगणं काही योग्य नाही, त्याला एकटं बघून समजून सांगणं महत्त्वाचं आहे. मग ते नवीन सिंह एके दिवशी त्या सिंहाला एकांतात भेटायला गेला आणि त्याला तिथून तिथे म्हणायला लागला, अरे बाबा तू एक सिंह आहेस, तू मेंढी नाहीस, आणि काय त्या मेंढ्यासारखं तू गवत खातोस. आता इतक्या जवळ सिंह पाहून ते सुद्धा खूप घाबरायला लागलेला होता आणि घाबरत घाबरत म्हणतो, नाही रे बाबा मी आपला मेंढीच आहे, मला जाऊ दे, मला खूप भीती वाटते आहे. तेव्हा त्या सिंहाने त्या सिंहाला नवीन आलेल्या त्या सिंहाने त्या मेंढ्यामध्ये राहणाऱ्या त्या मेंढ्याच्या कळपात राहणाऱ्या त्या सिंहाला फरफटत कसं तरी एका तळ्याच्या काट्यावर दिलं आणि म्हटला, हे बघ, हे प्रतिबिंब बघ, तुझं आणि माझं प्रतिबिंब, तू माझ्यासारखाच आहे, तू सिंह आहेस, तू मेंढी नाहीस. आणि आपलं प्रतिबिंब ते त्या पाण्यामध्ये पाहिल्याच्या नंतर त्याला वाटतं की खरंच आपण सिंह आहोत.
आणि मग ते एक जोरात आरोळी देतो, सिंह गर्जना करतो आणि आता ते मेंढ्याचा बेबेपणा ते कुठे विसरून गेलेला होतं. आणि अशीच गत आपल्या या मानवी जीवनाची होती, अशीच गत आपल्या मनुष्याची झालेली आहे. आपण या भूतलावर आपल्या जीवनाचं सार्थक करण्यासाठी आलो, त्या परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी आपला जन्म झाला, चांगले कर्म करण्यासाठी आपला जन्म झाला. पण आपण आपल्याच आपण आपल्याच सुखश्रेयामध्ये, आपण आपल्याच मस्तीमध्ये, आपण आपल्याच आनंदात, आपल्या सुखातच आपले हे दिवस वाया घालवत आहोत. आपण आपले जीवन जगण्यात रमून गेलेलो आहोत. आणि आपण कोण आहोत, कुठून आलोत, आपण इथं कशासाठी आलोत, या मनुष्य जीव-, जीवनाचं सार्थक करण्यासाठी आपण आलोत हे विसरून जातो. आणि आपलं अस्तित्व मात्र आता आपण मग काहीच ठेवत नाहीत. आपल्याला आपलं अस्तित्व काहीच ठेवता येत नाही. आणि आपण आता अशाच प्रकारे त्या मेंढ्या मेंढ्यामध्ये जसा हा सिंह राहिलेला आहे तसाच या भूतलावर आल्याच्या नंतर आपण सुद्धा ते सगळं काही विसरून जाऊन आपण एक सामान्य माणूस आहोत, आपण काहीच करू शकत नाहीत अशी धारणा या मनुष्याची झालेली आहे. आणि एकम एकाच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण सुद्धा असंच त्या मेंढ्यासारखं जीवन जगत असतो. पण असं हे जीवन जगत असताना आपल्याला आपले गुरुजन वर्ग आपल्याला ते ज्ञान देतात की आपण कशासाठी आलेलो. आध्यात्मिक क्षेत्रातले जे आपले गुरुवर्य आहेत, साधुसंत आहेत, ते मात्र आपल्याला वारंवार सांगत असतात आपलं ध्येय काय आहे, आपलं अस्तित्व काय आहे. आणि आपलं अस्तित्व हे परमेश्वराची भक्ती करणं, परमेश्वराची आराधना करणं हे आणि त्यामध्ये आपलं अस्तित्व टिकून ठेवणं हे खरं अस्तित्व आपलं या मानवी जीवनाचं अस्तित्व राहिलेलं आहे. कधी कधी आपल्याला असं समजून जातं की आपण किती लहान आहोत, आपल्यापेक्षाही किती मोठे मोठे माणसं आहेत, आपलं काय अस्तित्व राहणार आहे, आपण काय करावं, आपण तर त्यांच्या छायेमध्ये आहे, आपण तर नाहीसेच दिसणारच नाहीत कोणाला, असं आपलं एक धारणा, एक आपली आपली एक धारणा होऊन जात असते. तेव्हा एक कवी म्हणतात, वटवृक्षाच्या सावलीत छोटे रोपे कोमजून जातात, वटवृक्षाच्या सावलीत छोटे रोपे क कोमजून जातात, अस्तित्व त्यांचे अंकुच पावले, वाढ त्यांची खुटते, ते मज खुजे वाटतात. म्हणजे या वटवृक्षाचे जे मोठमोठाले झाडं आहेत त्यांच्या खाली छोटे छोटे रोपं मात्र जळून जातात आणि त्यांचं अस्तित्व तिथेच संपून जात असतं. पण ज्याला माहिती असतं का, त्यांचं ध्येय असतं का आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करायचंच आहे, आपल्याला आपलं अस्तित्व टिकवायचंच आहे, ते कशाही प्रकारे कशाही प्रकारे ते त्यांचं अस्तित्व टिकवून ठेवतात. म्हणून एक कवी म्हणतात, एक नाजूक वेल त्यालाच गुंडाळत वर वाढत जाते आणि ते सर्वांगाने बहरते, अस्तित्व आपले जोपासते. पण ज्या प्रकारे एखादी नाजूक वेल असते ती त्याच झाडाला गुंडाळत, त्याच झाडाला वेढे घालत गुंडाळत त्या झाडावर चढत असते, त्या वर झाडात जात जात असते आणि वर जाऊन सगळीकडे आपलं अस्तित्व फुलवून बहरत असते आणि ते आपलं अस्तित्व तिथं जोपासत असते. या वेलीसारखं अस्तित्व आपल्यालाही जोपासता यायला पाहिजे. या वेलीसारखं अस्तित्व आपल्याला सुद्धा जोपासता आलं पाहिजे. आपण बघितलं असेल, एखाद्या झाडावर एखादी वेल जर गेली तर ती सर्वांगाने त्या झाडाला झाकून आपलं अस्तित्व सगळीकडे हे करून टाकत असते. आणि या वेलीकडून आपल्याला शिकता येतं की खरंच मोठ्यांच्या सहवासात, थोरांच्या सहवासात राहून सुद्धा आपल्याला आपलं अस्तित्व टिकवता येत असतं. एका लीळेतून सुद्धा आपल्याला दिसून येतं की आपण ठरवलंच ना तर आपल्याला आपलं अस्तित्व टिकवायचं, आपल्या जन्माचं सार्थक करायचं आहे, तर ते आपलं होऊन जातं. तर ही लीळा स्वामीच्या सन्निधानी असणाऱ्या एक ईश्वरी सामर्थ्याचा प्रभाव अशी एक महत्त्वपूर्ण लीळा आहे ही. या लीळेतून आपल्याला दिसून येतं गोविंद स्वामींना स्थितानंद या लीळेतून आपल्याला दिसून येतं. या गोविंद स्वामींनी स्वामींच्या ठिकाणी अध्यात्मात आपलं अस्तित्व निर्माण केलं आणि स्वामींच्या ठिकाणी त्यांनी स्वामींचं सन्निधान साधलं आणि स्वामींचे इथे भक्त झालेले आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे नांदेड येथे भावतीर्थस्थळी वास्तव्य होतं. स्वामीपासून कोणाला वेदशक्ती प्राप्त होत होती, कोणाला स्थिती स्थिती सुख प्राप्त होत होतं, तर कोणाला याच नांदेडमध्ये विष्णू स्वामी नावाचे एक संन्यासी राहत होते. त्यांचा काही खूप मोठा शिष्य परिवार होता आणि त्या शिष्य परिवारामध्ये गोविंद स्वामी नावाचा त्यांचा एक आवडता शिष्य होता. पण एके दिवशी या विष्णू स्वामींनी गोविंद स्वामींना बजावून सांगितले की गोविंदा, या नांदेड नगरीमध्ये चक्रधर स्वामी नावाचे एक पुरुष आलेले आहेत. त्यांच्यापासून कोणाला वेदशक्ती होते, कोणाला स्थिती सुख प्राप्त होत आहे, तर तू त्यांच्याकडे जाऊ नकोस. अरे त्यांच्याकडे जाणं काय, पण त्यांच्याकडे तू डुकून सुद्धा पाहू नकोस आणि जर पाहशील तर तूही त्यांच्याकडे आकर्षित आकर्षित होशील आणि या वेदकर्मापासून दुरावशील, म्हणून त्यांच्याकडे मुळीच जाऊ नकोस.
आता या गोविंद स्वामींना विष्णू स्वामी विष्णू स्वामींनी आज्ञा केलेली, आपल्या इतर शिष्यांना देखील त्यांनी स्वामीकडे जाऊ नका असं बजावून सांगितलेलं आहे. असं स्वामीकडे येऊ देत नसत. त्यांची आणि स्वतःची जरी स्वामींची आणि त्यांची भेट झाली, तिथं ते तिथं स्वामी त्यांना भेटले तरीसुद्धा ते त्यां स्वामीकडे बघतसुद्धा नसत, ईश्वराकडे पाहतसुद्धा नव्हते आणि तसंच ते पुढे निघून जात होते. आता या एके दिवशी भावतीर्थस्थळी एका झाडाच्या पाराआड स्वामी बसलेले होते. त्यावेळी गोविंद स्वामी तिथे आले. त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, परंतु स्वामी पाराआड बसलेले असल्यामुळे त्यांना दिसले नाहीत. तेव्हा ते म्हणू लागले, ते पुरुष आज इथे दिसत नाहीत, निघून तर गेलेत नाही निघून तर गेले नाहीत ना, असं म्हणून इकडून इकडे तिकडे पाहू लागले. आणि तितक्यात त्या पाराआड बसलेल्या स्वामींशी दृष्टादृष्ट झाली व ते स्वामींकडे वेधल्या गेले होते. स्वामींना दंडवत घातले. स्वामीपासून त्यांना स्थिती सुखाचा संचार झाला आणि ते नम्र होऊन स्वामीकडे बसलेले होते. मग स्वामींनी त्यांना सांगितले, आमच्यापासून जे स्थिती सुख झाले याविषयी विष्णू स्वामी विचारणा करतील तर त्यांना हे सांगू नका, हे तुमच्यापासूनच प्राप्त झाले असं त्यांना म्हणा. जर का तुम्ही सांगितलं तर आम्ही तुम्हाला पुन्हा दर्शन देणार नाहीत, असं स्वामी सांगत असतात. तेव्हा आता स्वामींची आज्ञा घेऊन गोविंद स्वामी तिथून निघून जात असतात. या गोविंद स्वामींना आधी इच्छा होती की आपण स्वामींचं दर्शन घ्यावं, त्या पुरुषांना एकदा तरी बघावं, पण आपल्या गुरुची आज्ञामुळे, ते गुरुंनी तसं सांगितल्यामुळे त्यांना स्वामींचं दर्शन घेता येत नव्हतं. गुरूंचा एक मोठा दर्जा, हे गुरूंचे शिष्य आता त्यांच्या आज्ञेत गोविंद स्वामींना राहावं लागत होतं. आणि अशाच प्रकारे राहत असताना त्यांनी आता इथे स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांनी इथे स्वामींच्या ठिकाणी या स्वामींच्या सन्निधानी आपलं अस्तित्व स्थित टिकवून ठेवलं होतं. आपलं अस्तित्व त्यांनी ओळखलं की हेच ईश्वर आहेत आणि यांचीच आराधना, यांचीच पूजा केली तर आपल्या जीवनाचं सार्थक आहे. आता त्यांना स्वामीपासून स्थितानंद झालेला होता आणि त्या स्वामीपासून मिळालेल्या स्थिती सामर्थ्याचा गोविंद स्वामींच्या ठिकाणी प्रभाव झा होऊ लागलेला होता. एके दिवशी विष्णू स्वामी त्यांना म्हणाले, राहेरला जाऊन तुम्ही पुस्तके घेऊन या. सकाळीच गेले. दुपारचे बारा वाजण्याच्या आधीच राहेरहून ते पुस्तके घेऊन नांदेडला आलेले होते. आणि विष्णू स्वामींना या गोष्टीचे आश्चर्य वाटले की हा इतक्या लवकर कसा काय आला राहेर. राहेरहून आल्यानंतर गोविंद स्वामींच्या वागण्यात बदल झालेला होता. पण रोजचे नित्यकर्म थांबले होते, स्थिर ते बसले बसून राहू लागले होते. स्नान नाही, देवपूजा नाही, विष्णू स्वामींना नमस्कार करणे नाही. मग विष्णू स्वामी म्हणू लागले की काय झाले या गोविंदाला, आमच्याकडे येत नाही, आमच्याजवळ उठत बसत नाही, देवाला नैवेद्य आणत नाही, आम्हाला नमस्कार करत नाही, असं काय झालेलं आहे? एके दिवशी मग विष्णुस्वामी गाढ झोपेत झोपलेले होते. तेव्हा त्यांना स्वप्न पडले आणि त्या स्वप्नामध्ये त्यांचं त्यांचे उपास्य दैवत नरसिंह त्यांना दंडवत घालीत आहे. त्यावेळी त्यांनी विचारले, आपण कोण आहात? नरसिंहाने सांगितले, मी तुझे उपास्य दैवत आहे. नरसिंह, मी तुझे उपास्य दैवत नरसिंह आहे. असे ऐकल्याबरोबर विष्णुस्वामी घाईघाईने उठले आणि म्हणाले, हे हे असं काय करता तुम्ही? तुम्ही मला का दंडवत घालत आहात? त्यावेळी नरसिंहाने सांगितले, तू गोविंदाकडून दंडवताची अपेक्षा करतोस ना, म्हणून त्याऐवजी मी तुला दंडव तर गोविंदाच्या ऐवजी मी तुला दंडवत घालीत आहे. तुला माहीत नाही तुला माहीत नाही की गोविंद आता किती मोठा झालेला आहे. अहो, विश्वाचा मालक जो परमेश्वर त्याचा झालेला झाला आहे, तेव्हा तू आता त्यांच्याकडून दंडवताची अपेक्षा करू नकोस. रात्री असे स्वप्न पाहिल्यावर विष्णुस्वामी सकाळी उठले आणि गोविंदापाशी आले. त्यावेळी गोविंद स्वामी स्थितिमुख ते स्वामीकडून जे भेटलेले ती स्थिती सुख आहे ते सुख भोगीत होते. त्यांना विष्णुस्वामी दंडवत घालू लागले. तेव्हा गोविंद स्वामी घाईघाईने उठले आणि म्हणाले, हे हे काय झालं? तुम्ही मला असे दंडवत का घालत आहात? तेव्हा विष्णुस्वामी विष्णुस्वामींनी विचारले. तेव्हा त्यांचे गुरु गोविंद स्वामीचे गुरु विष्णुस्वामी तर गोविंद स्वामींना विचारतात, तुला हे सामर्थ्य कोणापासून मिळालेलं आहे? तेव्हा गोविंद स्वामी स्वामींनी सांगितल्याप्रमाणे म्हणतात, मला हे सामर्थ्य तुमच्याजवळूनच मिळालेलं आहे आणि तुम्हीच मला हे सामर्थ्य दिलेलं आहे. तेव्हा ते गुरु म्हणतात, नाही, हे सामर्थ्य माझ्याजवळ नाही, तेव्हा मी तुला कुठून देणार? मग गोविंद स्वामींनी सांगितलं, हे स्थिती सामर्थ्य मला श्री चक्रधर स्वामीपासून मिळालेलं आहे. त्यावेळी विष्णू स्वामी म्हणाले, त्यांचे दर्शन आम्हाला घडावे. नंतर त्या दोघांनी स्वामींचा खूप खूप शोध घेतला, पण स्वामी त्यांना भेटलेले नाहीत. अशा प्रकारे इथे या गोविंद स्वामींनी आपल्या शिष्याच्या सहवासात राहूनही आपल्या नाजूकपणे आपलं अस्तित्व ते जोपासत होते आणि त्या नाजूकपणाची वेल ती पूर्णपणे वर जाऊन त्या गोविंद स्वामीला व्यापून टाकलेली होती. अशी ही नाजूक वेल एक वटवृक्षाच्या झाडावर जाऊन सर्वांगाने त्या वटवृक्षाला फुलवून टाकते आणि आपलं अस्तित्व तयार करते. तसं गोविंद स्वामीने ते स्वामींचे दर्शन घेऊन स्थितीसुखाचा लाभ घेतला आणि ते ते स्वामींचं स्वामींचे भक्त झालेले होते. पण त्याची एकच चूक झाली इथे, त्यांनी इथे स्व स्वामींचं तिथे नाव घेतलं आणि म्हणून स्वामींची त्यांना परत भेट झालेली नाही. पण त्या गुरुपेक्षा या शिष्याने नाजूक वेलीने आपलं अस्तित्व मात्र टिकवून ठेवलेलं होतं. आणि अशा प्रकारे आपलं आपण आपले अस्तित्व आपणच जोपासावे, आपले अस्तित्व आपणच ओळखावे. आपण या भूतलावर कशासाठी आलो आहोत, आपला जन्म कशासाठी झालेला आहे आणि आपल्या जन्माचं सार्थक कशात आहे हे आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. बाकी मी एवढंच बोलेल. दंडवत प्रणाम. ही लीळा आणि ही अस्तित्वाविषयी आपली माहिती, आपले बोलणं हे कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.